ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रील स्टार बंटी बबली जोडीतील बबलीला शेवगाव न्यायालयात जामीन मंजूर. राज्यभरात चर्चेत असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात अटक झालेल्या बंटी बबली जोडीतील बबली उर्फ कोमल काळे हिला शेवगाव न्यायालयाने आज सोमवारी दिनांक 8 रोजी जामीन मंजूर केला आहे.
सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद करताना सांगण्यात आलं की आरोपी विरुद्ध काही महत्त्वाचे पुरावे असल्याने जामीन देऊ नये. मात्र बचाव पक्षातील ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितलं की आरोपीला पोलिसांकडून केवळ संशयाच्या आधारे अटक करण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध ठोस पुरावे नाहीत. बचाव पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरत माननीय न्यायालयाने आरोपी कोमल काळे हिला जामीन मंजूर केला. सदर प्रकरणी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर व ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी काम पाहिलं.